नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्टच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की आदित्य घरात सापडत नसतो. सगळेजण त्याला शोधत असतात. तेव्हाच आता इंद्रामध्येच मुक्ताकडे ताफा वळवते आणि म्हणते, हिच्यामुळेच माझा नातू घर सोडून गेलाय, तो कुठे सापडत नाही, हिनेच काहीतरी केलं असेल. आता इंद्राचं असं बोलणं ऐकल्यावरती मुक्ताला खूप वाईट वाटतं आणि मग मुक्ता म्हणते, खरंच मला माहिती नाही आहे, मी त्याला बघितलं पण नाही आहे, तो तर आतापर्यंत इथंच होता ना. तेव्हाच लगेच इथे सावनीही येते आणि मग बोलते की हो हो, हिनेच काहीतरी केलं असेल, हिला माझा आधी डोळ्यात सलतोच ना, आधी माझ्या सईला माझ्यापासून हिरावलं, आता माझ्या आधीला पण. त्यावरती मुक्ता म्हणते, तू असं का बोलते, खरंच मला काही माहिती नाही. त्यावरती लगेच सावनी म्हणते, हो तुला कसं माहिती ना, तू तू त्यासाठी आई व्हायला लागतं ना, पहिले मूल जन्माला घालावं लागतं, मग कळतं की स्वतःचं मूल काय आहे, पण तुला कसं कळणार ना, तू कधी आईच बनू शकत नाही ना, असं खूप काही सावनी मुक्ताला बोलते. आता मुक्ता सावनीच्या तोंडून हे सगळं ऐकल्यावरती मुक्ताला खूपच वाईट वाटतं, मात्र मुक्ता काहीही उत्तर देत नाही. आता मुक्ताच्या अशा गप्प राहण्यावरती सावनी अजून भडकेल का, अजून काही बोलेल का, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.